आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 85818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
आपणा सर्वांचं Daksh Times 24 live सहर्ष स्वागत. 26 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर पाकच्या अतिरेक्यानं हल्ला केला. त्यामध्ये 26 पर्यटक जण जागीच मृत्युमुखी पडले. खरं तर ही ही घडलेली घटना भारतानं इतकं गांभीर्यानं घेतली की भारतीय सैन्य दलानं हवाई मार्गे याचबरोबर जमिनीवरून हल्ला करत पाकिस्तानावर जोरदार हल्ला या ठिकाणी केलेला आहे. याचबरोबर अनेक जवान यांच्या सुट्ट्या भारतीय सैन्य दलानं रद्द केलेल्या आहेत. जे सैनिक आज सुट्टीवर घरी आलेले आहेत त्यांना तातडीनं पुन्हा त्या ठिकाणी कर्तव्यावर रुजू करण्याचे आदेश या ठिकाणी जारी केलेले आहेत. अगदी त्याचबरोबर जे सैनिक सेवानिवृत्त झालेले आहेत असे जवान आता सुद्धा परत जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की त्यांच्या मनातील भावना काय आहे. तुमचं नाव सांगा.
नवनाथ खामकर, माजी सैनिक, मॅकॅनाइज इन्फंट्री.
मेजर, काय सांगाल? आता खरं तर भारतामध्ये एका अर्थानं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे जवान आहेत त्यांना पुन्हा शासनानं त्यांच्या कर्तव्यावर बोलवलेलं आहे. तर आपली मानसिकता एक जवान म्हणून काय राहील?
हे पहा, ज्यावेळेस आम्ही सर्वजण आर्मीमध्ये भरती झालो त्यावेळेस आम्ही शपथ घेतलेली आहे. आम्ही हवेतून, पाण्यातून, कोणत्याही मार्गे फक्त दुश्मनाला संपवण्यासाठी आम्ही भरती झालेलो होतो आणि जर अशी वेळ आली देशावर, भारतावर, आपल्या देशावर, तर आम्ही 100% सर्वजण तयार आहोत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश चव्हाण. मी मेकनाईजचा सोल्जर होतो.
जर तुम्हाला भारतीय सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांना जर पाचारण केलं तर आपली मानसिकता काय राहील?
भारतीय सैन्य दलाने पाचारण करणे अगर ना करणे, परंतु आम्ही ज्यावेळी भरती झालो त्यावेळी कसम परेडमध्ये आम्ही कसम खाल्लेली आहे, देश संरक्षणासाठी आम्ही कधीही तयार राहणार. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये अगर युद्धाचा समय आला तर आम्ही माजी सैनिक श्रीगोंदा तालुका आम्ही कधीही शासन देईल त्या आदेशाच्या वेळी त्या क्षणी आम्ही पुन्हा युद्धावर जाण्यास तयार आहोत.
मेजर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुभाष ठोकळ, CRPF.
तुमची काय मानसिकता राहील?
माझी मानसिकता अशीच राहील की जर आम्ही पूर्णपणे मानसिक परिस्थितीने एकदम आम्ही जाण्यासाठी तयार येतं. मी ज्यावेळेस रिटायरमेंट आलो त्यावेळेस माझे ते बूट, बेल्ट, कॅप, ड्रेस वगैरे सगळा एका जागेवर बॅगमध्ये भरून ठेवलेला आहे. जसा आदेश आला तसा मी जाण्यासाठी तयार आहे आणि जे मला आदेश भेटेल तिथं गेल्यानंतर ते काम पूर्णपणे मन लावून करण्याची माझी पूर्णपणे तयारी आहे. आम्ही सुरुवातीला ट्रेनिंगच्या टायमाला आम्हाला 9 महिन्याची ट्रेनिंग झाल्यानंतर कसम घ्यावा लागते का जल, वायू, <clears throat> थलमधून जे पण ज्याच्याहून पण अडचणीतून तुम्हाला जाण्याची वेळ आली तर ते जावे लागेल, अशा प्रकारे आम्ही कसम खातो. त्याचप्रमाणे मी पूर्ण माझ्या जीवाचं बलिदान देण्यासाठी सुद्धा तयार आहे. जे समोरची पिढी येणार आहे किंवा जे आपले नवीन तरुण आहेत किंवा ह्याच्या अकॅडमीच्या मुली आहेत किंवा तरुण NDA वगैरे मुलं, त्यांना प्राधान्य भेटलं पाहिजे. त्यांना ह्याच्यापासून आपली शिकवण भेटली पाहिजे की आपले सैनिक कशा प्रकारे काम करतात आणि आपण पण त्या पद्धतीने आपण पुढे जाऊन या सैन्यामध्ये भरती होऊन आपण ते काम केलं पाहिजे. आणि युद्धामध्ये जे पण होईल त्याची कसलाच विचार न करता आपण पूर्ण तयारीने जाऊन आपण त्यांचा खात्मा करू शकतो.
मेजर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष जाधव. मी 17 मेकॅनिझमधून रिटायर आहे आणि ज्यावेळेस मी भरती झालो 99ला कारगिल वॉर चालू होता, त्यावेळेस आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला काही चान्स भेटला नाही लढण्याचा. पण आता जर पुन्हा वेळ आली, आम्हाला बोलवलं गेलं तर आम्ही कधीही तयार आहोत.
मेजर, तुमचं नाव सांगा.
कुलांडे शिवाजी बाळासाहेब, 107 इंजिनियरमधून रिटायरमेंट आहे.
आज समजा भारत पाक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, हवाई हल्ले सुरू आहेत, जमिनीवरून सुद्धा हल्ले सुरू आहेत. जर भारतीय सैन्य दलानं आपल्याला पाचारण केलं तर आपली मानसिकता काय राहील?
तर माझी मानसिकता ही आहे की यांनी 22-23 तारखेला आपल्या सिव्हिल लोकांवर हल्ला केला. मी 23 तारखेपासून वर्दी हँगरला टांगून ठेवलेली आहे. फक्त आता कसं आहे, वेटिंगमध्ये आहे आणि 4 वर्ष मी लास्ट पेन्शनच्या टायमाला कमांडोमध्ये ट्रेनिंग करून आलेलो आहे, कमांडोला ट्रेनिंग देऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे माझी मानसिकता एकदम सक्रिय आहे.
मी फक्त वेटिंगमध्ये आहे.
मेजर, खरं तर जवान म्हटलं की सर्व तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण असतं. तसं जवान म्हणून आता तुम्ही रिटायर जरी असाल तरी जवान आहात असं आम्ही मानतो. तर जर आपल्याला या ठिकाणी जर पाचारण केलं तर आपली मानसिकता आणि शारीरिक स्थिती कशी राहील?
माझं नाव रमेश हिंगणे मेजर आहे. मी 30 बटालियन BSFमधून रिटायर झालो आहे. ॲक्च्युली आमची ड्युटी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे भारत पाकिस्तान बॉर्डरवर सांभाळण्यासाठी आम्ही ते तैनात असतो. पण आम्ही रिटायर झाल्यापासून आणि 2019मध्ये आम्ही रिटायर झालो. पण जर आमची गरज भासली, बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये काम करण्याची संधी जर आली तर आम्हाला बोलवण्यात आलं तर आम्ही पूर्णपणे इच्छुकमध्ये जाण्यास तयार आहेत आणि आम्ही कपडे पण भरून ठेवलेत. आमच्या बटालियनमधून आदेश आला, आम्ही दुसऱ्या सेकंदाला इथून निघण्यास तयार आहेत आणि आम्ही सर्व जे श्रीगोंदा तालुक्यातले सैनिक आहेत ते पण जाण्यास खूप इच्छुक आहेत. फक्त त्यांचे फोन येण्यास आणि ऑर्डर येण्यास वाट पाहत आहेत आम्ही.
खरं तर आपणा सर्वांची मानसिकता, शारीरिकता तयार आहे जाण्याची, परंतु आपली कौटुंबिक जबाबदारी आहे त्याबद्दल काय सांगाल? कारण आपले लहान लहान मुलं असतील किंवा आता आपले उद्योग व्यवसाय असतील आणि घरची जी आपली असली अर्धांगिनी आहे ती आपल्याला जाण्यासाठी संमती देईल?
100% सहमत देणार. कारण ज्यावेळेस भरती झालतो त्यावेळेसच त्यांना माहिती होतं की हे आर्मीमधले येतं, हे गेल्यानंतर माघारी येतील याची गॅरंटी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परिवार नंतर सर्वप्रथम देश, नंतर परिवार.
वहिनी, तुमचं नाव सांगा.
मी वर्षा नवनाथ खामकर.
खरं तर आता भारत पाक दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अनेक जे जवान आहेत जे सुट्टीवर आलेले आहेत त्यांची सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे, त्यांना पुन्हा सरहद्दीवर बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे रिटायर्ड सैनिक आहेत कदाचित त्यांना भारतीय सैन्य दलानं किंवा केंद्रानं जर बोलवलं आणि ते जर युद्धावर जाण्यास तर तयार झाले तर एक पत्नी म्हणून कौटुंबिक जबाबदारी तुमच्याकडे आहे, तर तुम्ही काय सांगाल?
मी तर पहिल्यांदा हे सांगा की ज्या दिवशी माझं लग्न झालं ते मी मतलब एक फौजीबरोबर सैनिकाबरोबरच लग्न केलं. मी तर असं सांगेन की मतलब जर अशी वेळ आली तर मी तर पूर्ण सैनिक म्हणजे माझ्या मिस्टरांचा पूर्ण सपोर्ट करीनच. या व्यतिरिक्त मतलब पूर्ण सैनिक जे आहेत रिटायर झालेले त्यांना पण सांगन की त्यांच्या पत्नीला की आपल्या मतलब देशासाठी लढण्याचा मतलब हे करण्यासाठी आपण पण सपोर्ट करा आपल्या मिस्टरांना, फौजी सैनिकांना. कुटुंबापेक्षा देश महत्वाचा, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण सैनिकांच्या पाठीमागं त्यांची फॅमिली पूर्ण सपोर्ट करेन आणि हमेशा करत पण राहील.
या ठिकाणी जे रिटायर्ड किंवा सेवानिवृत्त जवान आहेत यांनी चोखपणानं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. जर भारतीय सैन्य दलानं किंवा केंद्र शासनानं त्यांना पाचारण केलं ती एका पायावर आजही जायला तयार आहेत. सर्व जे रिटायर्ड किंवा सेवानिवृत्त सैनिक आहेत यांचे ड्रेस बॅगमध्ये तयार आहेत, बॅगा त्यांच्या तयार आहेत, फक्त आदेशाची वाट या ठिकाणी ते पाहत आहेत. नक्कीच केंद्र सरकार किंवा भारतीय सैन्य दल यांची इच्छेची पूर्तता करेल अशी अपेक्षा. श्रीरंग साळवेसह Dattaji Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.